माहेश्वरी विद्या प्रचारक मंडळ संचलित महेश विद्यालय आणि सावरकर प्रेमी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर सप्ताह साजरा करण्यात येतोय. एक ऑगस्ट रोजी लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त या सप्ताहाचे पहिले पुष्प सादर करण्यात आले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सावरकरांचे जीवनपट आणि इतर क्रांतिकारकांचे योगदान यावर आधारित चित्रांची निर्मिती केली होती. या चित्रांचे प्रदर्शन शाळेच्या प्रांगणात करण्यात आले, ज्यास पालक आणि शिक्षक वर्गाची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सावरकर प्रेमी मंडळाचे जयंत अजोतीकर आणि उपाध्यक्ष भागवत हे होते. शाळेच्या मुख्याध्यापिका जान्हवी अजोतीकर यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना सावरकर आणि इतर क्रांतिकारकांच्या प्रेरणादायी गोष्टी सांगितल्या.
या ह्याच्यात वेगवेगळ्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये आठवी ते दहावीच्या मुलाशिवाय भाग घेता येत नाही. मग ह्यात चित्र काढणं, क्रांतिकारकांची चित्र काढणं, म्हणजे क्रांतिकारकांची माहिती चित्रातून लहान मुलांना, जे पाचवीच्या मुलांना, चौथीच्या मुलांना मिळू शकते. त्यामुळे हा एक स्तुत्य उपक्रम आहे. त्याच्यातून लहान म्हणजे ज्यांना बोलता येत नाही, कारण सावरकरी लँग्वेज ही थोडीशी अवघड आहे आणि त्या पाचवीच्या मुलांना किंवा पहिलीच्या मुलांना, पहिली ते चौथीच्या मुलांना त्याच्यात सहभागी करून घेता येत नाही. तर या दृष्टीने आपण हा सप्ताह फार महत्त्वाचा आहे, ज्याच्यात गाणी आहेत, ज्याच्यात कविता आहेत, ज्याच्यात गोष्टी आहेत. यामुळे हा सप्ताह करणं मुलांच्या संस्काराच्या दृष्टीने गरजेचं आहे.
हे महेश विद्यालयाने जे जे सप्ताह सुरू केलेलं आहे हे फार मोलाचं कार्य करत आहे. कारण हे जे आज बाळगंगाधर बाळगंगाधर टिळकांची पुण्यतिथी आहे आणि त्या निम त्या दिवसापासून हा सप्ताह सुरू होते. आणि स्वातंत्र्यवीर सावरकर हे फार मोठे क्रांतिकारक होते, त्यांच्यानिमित्त सप्ताह हा सा सप्ताह सुरू आहे. त्यामुळे महेश विद्यालयाचं हे कार्य कायम लक्षात राहण्यासारखं आहे आणि महेश विद्यालयाने असेच उपक्रम कायम ठेवावेत अशी माझी इच्छा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शेजारी मी तुमचं चित्र प्रदर्शन पाहिलं, त्या मुलांचे चित्र प्रदर्शन मला इतका मी आनंद झाला, खूपच छान चित्र काढलेले आहेत आणि सावरकरांच्या याच्यावरती जीवनावरती काही चित्र तर खूपच चांगले केले. विशेषतः आणि एक रांगोळी कुणीतरी काढलेली आहे, ती उडी टाकताना वगैरे, ते मला खूप आवडले. तुमचा हा जो कार्यक्रम करताना महेश विद्यालय, तर महेश विद्यालयाचा खरोखरीच आम्ही आभारी आहोत. आम्ही स्वातंत्र्यवीर सावरकर मंडळ आमचं जे आहे त्याच्यामध्ये त्यांचा आमचा मेन उद्दिष्ट असं आहे की एकविसाव्या शतकात सावरकरांचे विचार महाराष्ट्रातल्याच नाही तर भारतातल्या सर्व शाळांमध्ये पोचले पाहिजेत. आणि आमचा उद्दिष्ट असं आहे की आम्ही आठवी ते दहा जे भाषणाचे किंवा वक्तृत्व स्पर्धा घेतो ते त्याच्यासाठीच घेतोय. पण पहिली ते चौथीची मुलं आत्ता होती, नंतर चा पाचवी ते सातवी ही मुलं होती, तर त्यांच्यासाठी सुद्धा काय करायला पाहिजे की ह्या अगदी लहान मुलांना नुसतं तोंडी गोष्टी सांगायला पाहिजे. सावरकर किंवा टिळक किंवा आणखी अनेक क्रांतिकारक या सगळ्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी तयार करून शाळेने हा उपक्रम घ्यायला हरकत नाही. नंतर पाचवी ते सातवीच्या मुलांना त्यांच्या पुस्तकं वाचायला द्यायला पाहिजे. आजकाल डिजि डिजिटल जमा आहे, डिजिटलचा जमाना असल्यामुळे व्हॉट्सअपवरच्या ज्या ह्या लोकांवरचे जे चांगले असतील त्यांना गुगलच्या ह्याच्यावरती शिकवायला पाहिजे. तर यांचे चरित्र कसे आहेत ती सगळी या शाळेतल्या मुख्याध्यापकांनी किंवा याच्यात जे कोणी असतील अधिकारी त्यांनी लक्ष द्यावं. आणि आठवी ते दहावीच्या मुलांनी मात्र त्यांचं उ-, त्यांच्यापर्यंत सावरकर पूर्णपणे पोहोचले पाहिजे. किंवा लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी एकोणीसशे वीस सालापर्यंत जे कार्य केलेले आहे आपल्या देशासाठी, हे कार्य करा नक्कीच पोचलं पाहिजे. त्यासाठी शाळेने उपक्रम घ्यावे अशी मला शाळेला विनंती आहे.
आज आमचं पहिलं पुष्प आम्ही इथं सादर केलं. उद्घाटन प्रसंगी सावरकरांचं ने मजसी ने ह्या गीतानी कार्यक्रमाची सुरुवात केली आणि शिक्षकांनी सावरकरांच्या जीवनावर आधारित, लोकमान्य टिळकांच्या जीवनावर आधारित आणि अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर आधारित गोष्टी सांगितल्या. असं आमचं पहिलं पुष्प आज इथं सादर झालं. दुसऱ्या पुष्पामध्ये आमचे विद्यार्थी चित्र काढणार आहेत. त्या चित्रातून त्यांना दिसलेले क्रांतिकारक, त्या क्रांतिकारकांची शिकवण आमचे विद्यार्थी सांगणार आहेत. तसेच काव्यवाचन हे आम्ही एक पुष्प ठेवलेलं आहे. तिथं सर्व सावरकरांच्या कविता विद्यार्थी सादर करणार आहेत. प्रश्नमंजुषा यातून विद्यार्थ्यांना सावरकरांच्या जीवनाविषयी असलेली माहिती त्या प्रश्न उत्तरातून मिळावी हा एक आमचा उद्देश आहे. आणि आम्ही सातव्या दिवशी आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा आयोजित केलेली आहे. हा कार्यक्रम आम्ही सावरकर प्रेमी मंडळ आणि महेश विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केले आहेत. उद्देश आणि ध्येय एकच आहे, क्रांतिकारकांचं बलिदान कधीही वाया जाऊ द्यायचं नाही आणि त्यांचा आदर्श आपण सर्व भारतीयांनी ठेवायचा आणि आपली पुढची जीवनाची वाटचाल करायची. जय हिंद, जय भारत.